हिंदू धर्मातील मुख्य पुराणांपैकी एक असलेल्या गरुड पुराणाने समतोल राखून जीवन जगण्यासाठी अनेक शिकवणी दिलेल्या आहेत. असे म्हणतात की गरुड पुराणात ज्या गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत त्या स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंनी सांगितल्या आहेत. गरुड पुराण हे भगवान विष्णूंनी त्यांचं वाहन असणाऱ्या गरुडाच्या शंकांचं निरसन करण्यासाठी सांगितलेल्या गोष्टींचं संकलन आहे. गरुड पुराणात भगवान विष्णूंनी चार अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कधीही कोणाला सांगू नयेत, अन्यथा त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. कोणत्या आहेत मग त्या चार गोष्टी? चला जाणून घेऊया. मित्रांनो, गरुड पुराणानुसार जर तुम्हाला मोठा आर्थिक नफा झाला किंवा जास्त आर्थिक नुकसान झालं तर त्याबद्दल तुम्ही कधीही कुणाला सांगू नका. कारण जर तुम्हाला नफा झाला असेल आणि ते तुम्ही इतरांना सांगितलं तर लोक तुमच्याकडनं जास्तीत जास्त फायदा घेण्याचा प्रयत्न करू शकतात किंवा तुमच्या विरुद्ध षडयंत्र सुद्धा रचू शकतात, ज्यामुळे तुमच्या आयुष्याला धोका निर्माण होऊ शकतो. दुसरीकडे जर तुम्हाला आर्थिक नुकसान झालं असेल आणि याबद्दल तुम्ही कुणाला सांगितलं तर लोक तुम्हाला मदत करणं बंद करतील, कुठल्याही पद्धतीची मदत तुम्हाला मिळणार नाही. आणि म्हणूनच या दोन गोष्टी कधीही कुणाला सांगू नये. आपल्याकडे म्हण आहे ना, मान सांगावा जगाला आणि अपमान सांगावा मनाला. तसंच जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरं जावं लागलं असेल तर तुम्ही कोणाशीही या विषयावर चर्चा करू नका. हे जितकं शक्य असेल तितकं गुपित ठेवा. जर एखाद्याला कळलं आणि त्यांनी विचारलं तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरचा विश्वास कमी होतो आणि म्हणूनच अपमान कधीही कुणाला सांगू नये. गरुड पुराणानुसार कुटुंबातील भांडणं आणि कलहाबद्दल सुद्धा कुणाशीही चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं ऐकून घेतात, पण तुमची पाठ वळली की तुम्हालाच नावं ठेवतात. तुम्हाला तुमच्या कुटुंबाविरुद्ध भडकवण्याची सुद्धा शक्यता असते आणि म्हणूनच कौटुंबिक वादाबद्दल आपण कुणालाही सांगू नये, कारण असं करून आपण लोकांना फक्त चर्चेला विषय देतो हे लक्षात ठेवा. गरुड पुराणानुसार जर तुम्हाला एखाद्याला दान करायचं असेल तर ते दान नेहमी गुप्त असू द्या. देणगीबद्दल कोणालाही सांगू नका, कारण हिंदू धर्मामध्ये गुप्त दान हेच श्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. दानधर्म तुम्ही केलात आणि त्याबद्दल तुम्ही इतरांना सांगितलं तर त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार नाही आणि म्हणूनच दानधर्म करून ते विसरलं पाहिजे. मंडळी, या चार गोष्टींबद्दलचं तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.